पण 1 ते 4 मध्ये आपल्याला करण्याच्या जोगी गोष्टी म्हणजे त्याला कागद फाडल्यानंतर आनंद वाटत असतो, त्याला पेपर फाडू द्यायचा, तो करकर येणारा आवाज, ते त्या गोष्टी करू द्यायच्या, कागदापासून वेगवेगळ्या गोष्टी त्याला करू द्यायच्या. त्याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याशी आपण संवाद साधला पाहिजे. आपण कंटाळत असतो, तो प्रश्न ज्यावेळी विचारतो ना त्यावेळी आपण उत्तर देत नाही, तिथेच पालक पहिला फसतो. त्याच्या प्रश्नांची सगळी उत्तरं दिली पाहिजे, त्याला आळस करून चालणार नाही. आणि तुम्ही त्याला ते कळत नाही म्हणून सोडून द्यायचं नाही आहे. त्यांना कितीही जड शब्द विचारू देत, तिथे जड शब्दाचा जास्तीत जास्त अर्थ आपण समजून सांगितलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर खेळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आता मी कॅरम बोर्ड आणून दिला, मला एकच मुलगी आहे घरात, तिच्याशी खेळणार कोण? माझी मिसेस पण दिवसभर विद्यापीठात PhDला असते, माझीही कामं असतात, पण संध्याकाळी मी तिच्यासारखी तिच्यासारखा होऊन खेळतो. त्यांच्याशी वेळ सेव्ह केला पाहिजे 1 ते 4 मधल्या मुलांनी. आता ह्या शहरामध्ये माती वगैरे नाही आहे, तो भाग वेगळा. पारंपरिक जे खेळ आहेत, भिंती त्या मुलांनी रंगवल्याच पाहिजे. भिंतीवर पेन्सिलनं काढलं म्हणून आपण त्याला ओरडणं आणि मारणं ही योग्य नाही आहे. भिंती त्याच्यासाठीच आहे, भिंतीवर चित्र काढली पाहिजेत मुलांनी. तर अशा चित्रकलेच्या गोष्टी, पाण्याचं वेगवेगळं, पाण्याची पाईपलाईन करणं, जे आपण खेळ खेळलेला आहे थोडक्यात ते खेळ मुलांनी खेळलं पाहिजे. 1 ते 4 मध्ये, 1 ते 4 मध्ये पुस्तकं वाचायला लावायची नाही, त्यांना रंगसंग ओळखता आला पाहिजे. फक्त हिरवा कोणता, निळा कोणता एवढं वास आहे, आणि चित्र पाहिली तरी काय हरकत नाही.